नमस्कार. राहू शततारका नक्षत्रामध्ये गेला आणि भरपूर लोकांचं जीवनच बदललं. अनेकांना आर्थिक त्रास, अनेकांना मानसिक त्रास, अनेकांना शारीरिक त्रास, तसेच अनेकांना स्वतःच्या वैवाहिक जीवनात म्हणता येईल, सामाजिक जीवनात म्हणता येईल, एवढे बदल झाले की ते बदल त्यांना वाटतच नव्हते की एवढे बदल होऊ शकतात. राहूचं शततारका नक्षत्रामध्ये जाणं बाकीच्या ग्रहांवर सुद्धा प्रभाव टाकणारं राहिलेलं आहे. याच्यात आता 6 ग्रह मकर राशीमध्ये एकत्र येताना दिसतील. त्याचबरोबर पुढे सुद्धा कुंभ राशीमध्ये अनेक ग्रहांचे एकत्र येणं हे खूप काही दर्शवत आहे आणि पुढल्या काही दिवसामध्येच आपल्याला या गोष्टींवर उपाय करणं सुद्धा गरजेचं आहे. आज माझ्या चॅनलवर मी तुमच्यासाठी काही उपाय घेऊन आलेलो आहे. राहूचा ज्या लोकांना अनिष्ट प्रभाव जाणवतोय त्या लोकांसाठी विशेष करून असे उपाय आहेत की राहू काळात कोणत्याही पद्धतीचा प्रवास करू नये, अंगावर काळे कपडे धारण करणे टाळावे, त्याचबरोबर जेवणामध्ये खारट पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर ज्या लोकांना राहू अनिष्ट फळ देतोय असं ओळखू येतंय, जाणवतंय, राहूमुळे मानसिक त्रास होतोय असं वाटतंय, त्या लोकांनी रात्रीचे जागरण पूर्णतरेने बंद करावे. त्याचबरोबर बाकी नवग्रहांसंबंधित ज्या लोकांना त्रास जाणवतोय त्या लोकांनी व्यास ऋषींनी लिहिलेले नवग्रह स्तोत्र वाचावे. घरातील देवघरामध्ये तुपाचा दिवा लावावा. नवग्रहांसाठी दिलेले मंत्र, त्यांचा जप, त्यांच्यासाठी दिलेले दान या गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर गुरुच्या वक्री होण्यामुळे जर कोणाला काही त्रास जाणवत असेल तर धार्मिक कार्यामध्ये अशा लोकांनी जास्तीत जास्त पुढाकार घ्यावा. सध्या शुक्र अस्त असल्यामुळे जर कोणाला काही त्रास जाणवत असेल तर शुक्रवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये 1 किलो तांदूळाचं दान करावं. त्याचबरोबर गुलाबी वस्त्राचं दानसुद्धा करू शकता. गुरुच्या वक्री होण्याने लोकांच्या आध्यात्मिकतेमध्ये नकारात्मक परिणाम जाणवतील. शुक्राच्या अस्त होण्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये तसेच प्रेम जीवनामध्ये लोकांना अडथळे जाणवणार आहेत. या गोष्टींची जास्तीत जास्त काळजी घ्या.